मिरज ग्रामीण भागात पोलिसांच्या आशीर्वादाने कॅसिनो आणि व्हिडिओ गेम्सचा धुमाकूळ, त्रिकुटाकडून कलेक्शन होत असल्याने पोलीस अधीक्षकांकडे ग्रामस्थांची केली कारवाईची मागणी. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या आश्रयाखाली मिरज पूर्व भागातील अनेक गावांमध्ये कॅसिनो आणि व्हिडिओ गेम्ससारखे अवैध धंदे बेधडकपणे सुरू असल्याची ग्रामस्थांतून तीव्र चर्चा असून, त्यामुळे तरुण पिढी जुगाराच्या विळख्यात सापडून बर्बाद होत असल्याची खंत व्यक्त केली जात आहे. मिरज परिसरातील काही गावांमध्ये कॅसिनोमध्ये roulette, blackjack, poker, slot machines, baccarat, craps, wheel of fortune यांसारखे जुगाराचे खेळ सुरू असून, या खेळांतून तरुणाई दिवसेंदिवस कर्जबाजारी व आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त होत चालली आहे. अनेक युवक घरातील पैसे चोरून किंवा व्याजाने उधार घेऊन या व्यसनात गुरफटत आहेत. या अवैध धंद्यांना आळा घालण्याऐवजी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यातील काही अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानेच हे धंदे फोफावत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. विशेष म्हणजे या अवैध धंद्यातून कलेक्शनसाठी तिन्ही कलेक्टर नियुक्त असल्याची चर्चा असून, शशी, विकास व अमोल हे त्रिकूट या धंद्यात सक्रिय असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. ग्रामस्थांच्या मते या त्रिकुटाची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. बेळंकी येथील ग्रामस्थांनी तसेच सुभाषनगर परिसरातील नागरिकांनी अवैध धंदे बंद करण्यासाठी पोलीस ठाण्याकडे वारंवार निवेदन दिले असतानाही त्याकडे दुर्लक्ष करून हे व्यवसाय सुरूच असल्याचे स्पष्ट झाले आहे. विशेष म्हणजे सुभाषनगर येथील पोलीस चौकीच्या मागेच ऑनलाईन व्हिडिओ गेम सुरू असल्याचे समोर आले असून, त्यामुळे ग्रामीण पोलीस ठाण्याकडूनच या अवैध धंद्यांना अप्रत्यक्ष पाठबळ दिले जात असल्याचा संशय अधिक बळावत आहे. ग्रामस्थांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.